शब्दांची. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच स्वप्ने.
कथेचं शीर्षक आहे साखळदंड. साखळदंड. गावाच्या वरलाकडं एक वढा होता. वढ्याच्या कडीला गुराढोराचे गोठे होते. कडब्याच्या गंजी फणसावानी निश्चित पडल्या होत्या. वढ्याच्या कडीला तिथंच भट्टी बी होती. नदी पल्याड गुऱ्हाळ. आता जायचं म्हणाल तर तिकडं जायला एकच पाऊल वाट होती. वाटात आसरा होत्या, यताळबा होता, मसुबा होता, लक्ष्मीआई होती, मर्याई होती. आणि दोन्ही बाजूनं वाटाला डोक्या इतकं गवत वाढलेलं. माणसं सहसा तिकडं जात नसत, कारण मसनवटा जवळच असल्यानं तिकडं जायला भ्यायची. पण मात्र ज्याचं विशेष काम ते मात्र आवर्जून जात. रानात पांदीला डुकरांचा कुत्र्यांचा सदान कदा सुळसुळाट. एखादं जनावर गावात गचाकलं की वड्याला वशाट वास घुमायचा. फुटलेली शिशी, गेलेले बल्ब, वेस्टेज फेकायची हक्काची जागा. त्याचा मोठा ढिगूल झालता. फुलाजी सावकारानं वाड्याचा पेंट, दगड, फुटक्या इटा बी तिथं ढकलेल्या होत्या. गावात लई दाटी झालती. दुकानापुढं रस्त्यावर नालीच राहिली नव्हती. ती नाली वाहतही नव्हती. पाऊस पडला तर मग व्हायची आणि सगळ्या रस्त्यावर घाण पाणी आणि मग सगळा गाव वड्याला जायचा. नेमकं इथंच होती शाळा. पत्र्याच्या दोन खोल्या आणि एक सिलॅबची खोली, चंबुवानीवर बांधलेली आणि त्याला असा उतार केलेला रॅम्प म्हणून तेवढंच. आणि एक शाळा पुढं एक लिंबाचं झाड होतं बघा. चहू बाजूने तिला येडा, त्या शाळाला चहू बाजूने येडा, टकुऱ्या इतक्या गवताची दाट जाळी, बाजूला मोठाले गोटाड, बाली, दगड निश्चित पडलेले उग आराम करत. इचू काट्याचं सदा भ्याच, कव्हा काय सळसळ करील याचा नेम नसायचा. कव्हा बी त्याचा खेळ चालायचा.
म्हणजे कव्हा काही होईल याचा नियम नव्हता. साळाच्या भीतीला घाटाकडल्या बाजूनं एक गोठा होता. गुणाजीराव माजी सरपंच होते. दोन बैलन दोन मसाडी सदा गोठ्यात बांधलेले असायचे. गोठ्यात शेणामुताने खड्डे झालते. भन वास नाकात घुमायचा. वास घेऊनच पोरं भानावर येत. चक्कर येणं, मळमळ, उलटी असलं काही नव्हतं. डासाला लय उताडा. सारखं गुंगुंग गुंगुंग आवाज होई. पायाला माशा डसल्या की गोठ्यात जनावर संगीत द्यायची. वर्गात पोरं कविता गायला लागले की म्हैस शिंग हलवायची. तिच्या गळ्यातलं घोगर टनटन गंगन आवाज काढी. मग ती मधून हमरायची, ओरडायची आणि पोरांच्या कवितांच्या पाड्याच्या तालावर नाचायची. सगळा गोठा वला करायची. पत्र्याच्या मेढीला शिंग ठासायची, ठक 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 ठक. आणि मग त्यातून वेगवेगळे आवाज निघायचे. बँड वाजल्याचा आवाज निघायचा. मग हे हा जो आवाज होता तो आवाज पोरांच्या गाण्याला साथ संगत असायची. चिलट तर एवढे झालते, शहराची ताटी शेजारीच होती. बांधावर केकताड जोडीला. शाळेचे पोरं करंगळी वर करत आणि मग सरांनी मान हलवली की सुसाट पळत आणि तिकडेच मोकळं होत. शाळेचे माजी विद्यार्थी होते. कोण कुठं कोण कुठं समदे पांगलेले. संदीप एक तरुण पोरसावदा हितच याच शाळेत शिकला. पुढं चांगल्या मार्कानं सरकला. पुण्यात शिकला, इंजिनियर झाला. त्याला कंपनीचं चांगलं पॅकेज मिळालं. गावाकडं तो अधूनमधून येई. आल्यानंतर त्याला काही जुन्या आठवणी येत. मग तो शाळेकडं सहज चक्कर मारायचा, जुन्या आठवणी काढायचा. शिक्षण खूप महत्त्वाचं आहे हे त्याला पटलेलं. आपल्या भागात ऊस तोडीला अनेक मजूर जातात, लोकांच्या इथं कामाधंद्याला जातात, साल महिने घालतात. या कामाला पर्याय होईल असं शिक्षण पाहिजे असं त्याच्या मनामध्ये येत असे. गरिबाच्या घरात ज्ञानाचा दिवा लागावा, आपल्या गावची शाळा सुधारली पाहिजे अशी त्याच्या मनात खंत होती. त्याने इतरही ठिकाणी शाळा बघितल्या होत्या.
श्रीमंताची मुलं कसा चांगला ड्रेस घालून शाळेत जातात, इंग्रजी बोलतात, शिकून मोठे होतात, हे त्यानं पाहिलं होतं. त्यांना सुखसुविधा मिळतात. पण आपल्या गावातल्या शाळेत मात्र ती सुखसुविधा मिळत नाही. शाळेचे हाल पाहून त्याच्या मनामध्ये खंत होती. तो ती बोलून दाखवायचा. संदीपने गावात तात्याला गाठलं. तात्या असं म्हणताच तात्या भानावर आला. हम्म, आपण मंदिराला जपतो का नाही? जपतो की. रोज पुजारी पूजा करतो, सालातून जत्रा भरवितो, सप्ताह बी घालतो, असं तात्या सांगत होता. मंदिराचा परिसर निर्मळ ठेवतो, वर्गणी गोळा करतो, हाय का नाही तात्या? हम्म, होय ना. पण तू का म्हणून विचारतो रे बाळा एवढं सकाळ सकाळ? तात्या, गावची शाळा बी एक मंदिरच आहे. तिथं जिवंत माणसं घडतेत. उद्याचे गावकरी, देशाचे भविष्यातले नागरिक, शिक्षक हे शिल्पकार आणि मुलं खरेखुरे देवच असतात. खरंय तुपलं, पण मला का म्हणून सांगतोस? मग त्यावर संदीप उत्तरला, त्याचं काय आहे तात्या, आम्ही पोरापोरांनी ठरविलंय की आता शाळाकडं लक्ष द्यायचं. तिथं काय लक्ष देता? आंधुगर गावठाणाची जागा गिळली, ती काढा सावकाराच्या ताब्यातून. गरम पंचायत बी त्याच्याच ताब्यात. शाळाची जागा बी हडपली. टावर बांधायचं म्हणतेत, जागा सरकारी आणि भाडं यांना मिळणार. गावगतीचं काय काय ढापिलंय कुणास ठाऊक. त्यावर संदीप थोडा वेळ गप्प बसला आणि नंतर हळूच बोलला, आपलेच लेकर आहेत शाळात, बसायला जागा, पाण्याला हौद, लाईटची सोय, एखादं कॉम्प्युटर, एल ई डी bulb, थोडंसं ग्राउंड, त्यात एखादी घसरगुंडी, शाळेला एखादा लाऊडस्पीकर, आणि शाळा रंगून दिली की पोरं बी रमतील. असं म्हणताच तात्या जुने भांडणं उकरून काढीत होता. संदीपच्या हे लक्षात आलं. वाटेनं शाळेकडे गेला. गुरुजी लोकांची भेट घेतली. एक गुरुजी गावाजवळचेच होते, पण ते तालुक्यावरून येत होते. त्यानं स्वतःचा परिचय करून दिला. सर, मी अशा हेतून आलोय.
आणि मग सर म्हणाले, तुम्ही सुशिक्षित आहात, आमची खूप इच्छा आहे ही शाळा सुधारली पाहिजे, या शाळेत मुलं नियमित आली पाहिजेत, त्यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. आपण मिळून काम करू, आम्ही सोबत आहोत. अशी शाळा केंद्रात कुठे नाही. अहो हे पहा ना, आम्हाला बसायला जागा नाही हो. संदीप थोडंसं चार पावले पुढे गेला. संदीपने गंजलेले पत्रे पाहिले. कित्येक दिवस पत्र्याची दुरुस्तीच झाली नव्हती. उंदरं लपंडाव खेळत होती. कधीमधी नागोबाचं दर्शनही घडे. उंदराच्या पाठीमागं हे साप पळत होते. तशी रोज खिचडी पकत होती. रॅम्प उधडलेला होता. घसरगुंडी मोडली होती. शाळेच्या दारात एक झाड हिरवगार होतं. पलीकडं उकंडा होता. खालच्या आळीच्या रामरावांनी तिथं उकंडा टाकला होता. तिथं कुत्र्याच्या छत्र्या उगलेल्या होत्या. पडकं माळोदाचे खांड दांड, दगड गोटे, माती हे काही आणून तिथं एक ढीग केला होता. जणू काही पुराण वस्तू संग्रहालय. पोरांना लपाछपी खेळायला आयती जागा झालती. संदीपनं गावातील पोरांची एक बैठक घेतली. शाळेचा मुद्दा समजून सांगितला. काहींनी आडकाठी आणली, पण काही त्याच्या विचाराशी सामील झाले, सहमत झाले. वर्गण गोळा करू म्हणाले, श्रमदान करू म्हणाले. सगळे तरुण एकत्र आले. श्रमदानाची तयारी होती. दहा पाच रुपये वर्गणी गोळा केली होती. जे देतील त्यांची मदत घेतली. शाळाच्या भोवतालचं गवत कापून झालं. गावातली तरुण पोरं झटत होती. गावाची नाली बाजूने वळवली, त्यामुळं शाळेसमोर जाणारं पाणी खंडित झालं. आता गावाचाही सपोर्ट मिळायला लागला. थोडंसं वातावरण चांगलं बनलं. शाळेची पोरं कुतूहलाने बघायची. शिक्षकांनाही खूप आनंद झाला. शाळा उघडी दिसायला लागली. आता भिंती रंगवून घेऊ काहीजण मुलांचे जादा तास घेऊ लागले. जो तो योगदान देऊ लागला. गुरांचा गोठा हलवायचा होता. पंचायतीत चौकशी केली, पण ती जागा सात आठ जणांच्या नावानं होती. सामुदायिक होती. कव्हाणूक ग्रामपंचायतमध्ये नावावर लावून घेतली होती. तो गुणाजीचा गोठा होता. त्याला कुणीकडून तरी कुणकुण लागली. पोरं तशी ऐकायची नाहीत हे त्यानं हेरलं होतं. जागा सरकारी आणि भांडणं खाजगी. उद्या गावात ग्रामपंचायतला पॅनल टाकतेन. असेच येतात आणि मग निवडून येतात, ग्रामपंचायत ताब्यात घेतात, असं त्याला उगीचच वाटलं. त्याला काय, निवडून बी येतेन, मग आपलं सगळं बिंग उघडं पडल, मनात काही बाही येई आणि मग गुणाजीची उगीचच घालमेल होई. कडब्याच्या गंजीभोवताली चिपाडाचा ढिगूल होता. रात झालेली होती. आभाळात चांदणं चटचट करत होतं. किर्र अंधार पडला. कुठं काजवे चमकत होते. भयान शांतता होती. हळूच पावलं उचलत होते. चिपाडाचा ढीग बघितला. काडी वढली. काडेपेटीतून थोडासा उजेड बाहेर पडला. ढीगभर चिपाडं दिले पेटून. भडाभडा मोठा जाळ झाला. पोरांवर त्यानं दुसऱ्या दिवशी आळ घेतला. अगोदर त्या पोरांची बदनामी केली. मग जळीत झालं म्हणून गुणाजीच गेला पोलीस ठाण्यात. दोन पार्ट्या समोरासमोर उभ्या राहिल्या. एकमेकांचे उणे दुने सुरू झाले. पोलीस आले. पंचनामा झाला. ज्याचं नाव आरोपित होते त्यांची धरपकड झाली. मग शहाणे माणसं जाऊन जामीन करून आणल्या. मग पोरं पांगले. अडथळा आला होता. शाळेभोवती पुन्हा गवत फुटलं. शाळेभोवती पुन्हा गवत फुटलं.
ही व्यवस्था साखळदंडानं घट्ट बांधलेली होती. तो साखळदंड तोडणे अशक्य होते.